पुणे जिल्ह्याच्या शिरूर तालुक्यातील पिंपरखेड या गावात बिबट्याच्या हल्ल्यात तेरा वर्षीय मुलाचा मृत्यू झाला आहे. यानंतर संतप्त झालेल्या नागरिकांनी वन विभागाची गाडी जाळली आहे, वन विभागाचं कार्यालय जाळलं आहे. कुठेतरी हा सर्व रोष वन विभागावरती आलेला पाहायला मिळतोय. आपल्यासोबत आहेत जुन्नर वन विभागाचे अ, उपवनसंरक्षक खाडेसाहेब. खाडेसाहेब, काय सांगाल? खरं तर गेल्या वीस दिवसामध्ये पिंपरखेड परिसरामध्ये बिबट्याच्या हल्ल्यात तीन जणांचा जीव गेला आहे आणि अ, ग्रामस्थांचा उद्रेक झाला आहे आणि त्याचा रोष कुठेतरी वन विभागावरती अ, व्यक्त होताना दिसतोय.
अ, जो रोष जो सध्या आपल्याला दिसतो तो स्वाभाविक आहे, परंतु वन विभाग दिवसरात्र प्रयत्न करून अ, बिबट अ, ज्या ठिकाणी गावाजवळ आलेले आहेत त्यांना जेरबंद करण्याची प्रक्रिया गेले पंधरा दिवसापासून अगदी युद्धपातळीवरती सुरू आहे. गेल्या पंधरा दिवसामध्ये आपण नऊ बिबट त्या ठिकाणी रेस्क्यू केलेले आहेत आणि अ, जो आत्ताचा जो नरभक्षक किंवा जो आत्ताचा जो बिबट आहे की जो या सदर घटनेला कारणीभूत आहे, तर त्याला पकडण्यासाठी आपल्याला अ, माननीय प्रधान मुख्य वनसंरक्षक वन्यजीव यांच्याकडनं परमिशन मिळालेली आहे. अ, जर तो पकडला गेला ठीक, नाही तर ठार मारण्याची सुद्धा परमिशन त्या ठिकाणी आपल्याला प्राप्त आहे. त्या अनुषंगाने आपल्याकडं पाच रेस्क्यू टीम्स त्या ठिकाणी आपण बोलवत आहोत. त्याच्यामध्ये दोन शार्प शूटर्स आहेत आणि तीन जे आहेत ते ट्रँक्युलायझिंग एक्सपर्ट्स आहेत. तर त्यामध्ये डॉक्टर्स आणि शार्प शूटरचा समावेश आहे.
खरं तर बिबट्यांची संख्या पाहता नक्की कोणता बिबट्या नरभक्षक आहे हे कसं आयडेंटिफाय करणार, कशा पद्धतीने नक्की कोणता बिबट्या मारणार हे अ, थोडं आव्हानच आहे का?
हो, निश्चित. अ, कारण अ, त्याच्यामध्ये बिबट्या अ, त्याला आयडेंटिफाय करण्यासाठी स्थानिक पातळीवरती जे आमचे बेस कॅम्पचे लोकं असतात किंवा गावकरी असतात, तर तो बिबट ज्या एरियामध्ये असतो त्या एरियामध्ये आमच्या लोकांना थोडं माहिती असतं की त्या एरियामध्ये कुठला बिबट आहे, त्याच्या काही अ, त्याचं वजन, त्याच्या खानाखुणा असतात, तर त्यावरून आपल्याला आयडिया असतं की त्या एरियामध्ये कुठला बिबट आहे. तर त्या बिबट्याचं जे अ, वर्गीकरण असतं त्याच्यानुसार स्थानिक लोकांची मदत घेऊन आपण तो बिबट आयडेंटिफाय करू, त्याच्या पगमार्क्सवरून आयडेंटिफाय करू आणि अ, त्याच्या साधारणतः बॉडी स्ट्रक्चरवरून आयडेंटिफाय करता येतं.
खरं तर बिबट्याची समस्या अ, कमी करण्यासाठी कुठेतरी अ, शासन कमी पडतंय. अ, माइंडोचं बिबट निवारा केंद्र विस्तारीकरणाचा प्रकल्प रखडला आहे. अ, जुन्नरची बिबट सफारी पण रखडली आहे. त्याचबरोबर गेल्या अनेक दिवसापासून अ, पिंजऱ्यांचा विषय आहे. पिंजरे कमी आहेत, मात्र ते पिंजरे अजून उपलब्ध होत नाही आहेत. त्यामुळे कुठेतरी बिबट्यांची संख्या वाढतीये का आणि त्यामुळेच लोकांचा रोष कुठेतरी वन विभागावर वन विभागावरती वाढतोय का?
नाही, कसं आहे की अ, अ, शासन स्तरावरती योग्य ते प्रोसेस सुरू आहे, कुठेही दिरंगाई झालेली नाही आहे. त्याला कारण असं आहे की उदाहरणार्थ समजा आता माणिकडोहचा प्रकल्प आहे, तर त्याच्यामध्ये बांधकाम आहे, त्याच्यामध्ये टेंडर प्रोसेस आहे, तर याच्यामध्ये कुठेही न थांबता तत्काळ टेंडर प्रोसेस करून आपण प्रक्रियासुद्धा सुरू केलेली आहे. पण बांधकामाचा जो प्रोसेस असतो त्याला जो कालावधी असतो तो साधारणतः पाच ते सहा महिन्याचा, आठ महिन्याचा असतो. तर तो कालावधी आता अ, तेवढा तर लागणार आणि ती कालावधी पूर्ण झाल्यानंतर आपल्याला फुल फेच एक माणिकडोह अ, निवारा केंद्र आपल्याला मिळणार आहे.
खरं तर आपण सांगितलं की बिबट्या जो नरभक्षक बिबट्या आहे त्याच्यासाठी शूटच्या ऑर्डर मिळाल्या, तुमच्या टीम पण दाखल झाल्यात. या टीममध्ये किती शार्प शूटर आहेत आणि कशा पद्धतीने ह्या टीमची रचना आहेत?
अ, यामध्ये दोन टीम्स आहेत अ, म- श शार्प शूटरच्या, अ, त्यांच्या अधीनस्थ त्यांची टीम असते आणि तीन जे आहेत ते आपले माणिकडोहमधले काही डॉक्टर्स आहेत, त्याच्यामध्ये काही मॅनेजर्स आहेत की ज्यांना ते वाईल्ड लाईफमध्ये एक्सपर्ट आहेत. तर ही जी लोकं आहेत हे त्याचा बिबट्याचा जो अधिवास आहे, म्हणजे ज्या ज्या ठिकाणी सध्या बिबट आहे त्या ठिकाणी त्यांचा अभ्यास करून आता रेकी वगैरे सगळी झालेली आहे, आता पुढची प्रक्रिया त्या ठिकाणी सुरू आहे. आणि अ, स्थानिक लोकं जे आहेत, अ, गावकरी आहेत, आपले बेस कॅम्पचे मेंबर्स आहेत, हे आणि हे शूटर्स आणि ही टीम हे एकत्र मिळून त्याचा अभ्यास करून अ, त्याच्यामध्ये पुढील प्रक्रिया करत आहेत.
खरं तर गेल्या वीस दिवसामध्ये अ, पिंपरखेड परिसरातच तीन जणांचा बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झाला आहे. अ, ग्रामस्थ तिथले आहेत किंवा नागरिक संतापलेत. या नागरिक आणि त्यांचा रोष हा वन विभागावर दिसतोय. नागरिकांना काय आवाहन कराल?
अ, अ, याच्यामध्ये प्रामुख्याने सेल्फ प्रोटेक्शनसाठी अ, लहान मुलं आणि म्हातारी माणसं जी आहेत यांना थोडंसं हा जोपर्यंत हा विषय आपला थोडा मार्गी लागत नाही किंवा हा विषय थोडासा त्याचे जे गांभीर्य आहे ते कमी होत नाही तोपर्यंत आपण दक्षता घेणं आवश्यक आहे. बिबट साधारणतः सकाळी नऊच्या अगोदर आणि संध्याकाळी चार ते नंतर तेव्हा तो ॲक्टिव्ह असतो. तर त्या ॲक्टिव्ह म जो त्याचा जो कालावधी आहे त्या कालावधीमध्ये आपण थोडीशी जास्त दक्षता बा बाळगली गेली पाहिजे. अ, नंतर जे टॉयलेट्स आणि अ, लहान मुलांना अ, एकटं बाहेर सोडलं नाही पाहिजे आणि जे टॉयलेट्स आहे ते घरच्या टॉयलेटचा वापर केला पाहिजे.
धन्यवाद. खरं तर अ, पिंपरखेड परिसरातील जो अ, नरभक्षक बिबट्या आहे त्यासाठी शूट करण्यासाठी या ठिकाणी वन विभागाने टीम नियुक्त केली आहे. त्याचबरोबर बिबट समस्या आहे, बिबट्यांचे हल्ले रोखण्यासाठी अ, नागरिकांनी दक्षता घेणं हाच त्यावरील एकमेव उपाय असल्याचं या ठिकाणी जुन्नर वन विभागाचे उपवनसंरक्षक अ, खाडेसाहेब यांनी अ, मत व्यक्त केलं आहे. Sachin Todkar, news eighteen Lokmat, Manchar, Pune.